हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, आज आहे गुरुवार आणि उपवासाचा दुसरा दिवस आहे, माझा दुसरा गुरुवार आहे, तर त्याचीच थोडीशी तयारी करते. सगळ्यात पहिले उंबरठ्याला हळदीचं लेपन लावून घेतलं, त्याच्यानंतर देवपूजा करायला घेतली आणि मग दुपारच्या वेळेसला ना रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले.
होय. सोबत आज ना स्वराजच्या पप्पाला बेसन खायचे आणि नेमकं माझ्याकडे बेसन पीठ नाहीये, त्याच्यामुळे मी आज मुगाचं बेसन बनवणार आहे. त्याचीच रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. डीमार्टमधून मुगाची डाळ आणलेली आहे.
नवीन आहे ना?
हा, नवीन आहे.
आणि ते पण नाही, मी हे पण ना ते कुठं मागे तुझ्या मागे.
हम्म. हम्म.
मी दादा मी दादा इकडे बनवत होता.
हा, एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून मग भिजत ठेवते अर्धा तास, त्याच्यानंतर मग बनवायला घेते. काय खायचं मम्मा?
पिठलं.
पिठलं. अजून
अजून काय?
वरण.
हा,
पिठलं भात वरण
आवडतं ना?
आवडतं
हा.
खरंच.
मी पराठा कशाने बनवली?
पराठा काय आला?
हा, पराठा कशाने बनवली?
पराठा उद्या सकाळी बनवते सानू. हा, चालेल तुला? कशाचा करू पण?
कशात का?
कशाचा तरी करू का? बर, करते. हा.
हे पाणी तो पुश, हे पाणी तो पुश.
हम्म. ओके.
सुंदर.
सानू, ह्या मिरच्या फ्रीज मध्ये ठेव, आपण उद्या याचं लोणचं करू.
एकीकडे मुगाचं कुकर लावलं, दुसरीकडे भात शिजत ठेवला आणि पीठ चुरायला घेतलं. तसं स्वराजच्या आणायचा टाईम झाला, आता त्याला घेऊन येते.
वगैरे मांडून घेतले. आता तिकडून तिकडून आल्याच्या नंतर ना फक्त चपात्या करायच्या आणि भाजीला फोडणी द्यायची, एवढंच काम बाकी आहे. आणि स्वराजला आता घेऊन येते, कारण पाच वाजलेत.
करना तुम्हारा फोन भी काम आ जाए.
हे जे कानातले घेतलेत ना, हे आमच्या सकाळी लक ध्यानात आणि मनातही नव्हतं. हे अचानक आमच्या आयुष्यात आले माझ्या लेकीच्या, आणि माझ्या लेकीचं छोटंसं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालं आहे. कारण ती मला बऱ्याच दिवसापासून म्हणायची, मम्मी मला कानातले दे घेऊन. तर सोन्याचे नाही तिला आणि एरीचेही कळत नाही, पण कानातले पाहिजे होते तिला, म्हणून मग ते तिला आज घेऊन दिले आणि अचानकपणे ते आम्हाला घडले. तर दीड वर्षापासून ना मला हे कानातले करायचे होते आणि ते काही झालेच नाही. ती लहान होती तेव्हा मी तिला ते कानातले केले होते, पण ते पातळ होते त्याच्यामुळे ते तुटायचे, म्हणून तिला मी दुसरे कानातले केले होते. पण ते एक स्वराजने आणि एक तिच्या पप्पानी, दोघांनी मिळून दोन कानातले हरवले होते आणि तेव्हापासून तिला काही कानातले नव्हते आणि कानं पण तिचे बुजत चालले होते. म्हणून म्हणलं चला आत्ता हिला घेऊया आणि नेक्स्ट टाईमला आपल्याला घेऊया, कारण माझ्यासुद्धा कानामध्ये नाही आहे आणि मला पण घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे तसं माझे आहेत पण ते ठेवलेले आहेत आणि तेच सोडवायचे आणि तेच प्रयत्न चालू आहे. थोडे थोडे का होईना पैसे देऊन मी ते कानातले सोडवायचा प्रयत्न करते. तर आज थोडेसे पैसे देऊन आले आणि पुढच्या महिन्यात थोडेसे पैसे द्यायचे, म्हणजेच दोन महिन्यामध्ये माझे कानातले बाहेर येतील आणि मी तुम्हाला पुढच्या महिन्यात दाखवेल की ते कसे आहेत ते. तर तिकडून आल्याच्या नंतर ना लगेच स्वयंपाकाला लागली होती. तर सगळ्यात पहिले ना मुगं शिजले होते, त्याला मस्त हटून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरे, लसूण, कांदा, टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता, लाल तिखट, धने पावडर <coughs> आणि सोबत <coughs> कांदा लसूण मसाला टाकला आणि मस्त असं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर डाळ आणि बेसन पण बनवायचं, त्याची पण तयारी चालली होती. स्वराचे पप्पा पण आलेले होते तेवढ्यात. तर मस्त थोडंसं लाल मिरची टाकलं आणि मस्त असं वरणाला फोडणी दिली. आणि मला हेच वरण आवडतं मुगा. आणि ही रेसिपी ना आमच्या शेजारच्या ताईची आहे. मला पहिलं याचं वरण माहिती नव्हतं, पण त्यांनी हे बनवलेलं मुगाचं मटकीचं वरण त्यांच्याकडूनच शिकलेले आहे. त्यांची फुल रेसिपी काय बघितली नाही, पण मुगाचं वरण ते बनवायचे, म्हणून मग मी पण बनवायला बघितलं आणि तेव्हापासून ना मला हेच वरण आवडतं, म्हणून मी हेच बनवते. मस्त वरणाला फोडणी दिली. त्याच्यानंतर ही बेसन बनवायला घेतलं. आता ही बेसनाची जी रेसिपी आहे ना ती माझीच आहे. तर <clears throat> डाळ भिजत घातलेली होती आणि ही रेसिपी काय माझ्या आईनी वगैरे कोणीच केलेली नाही आहे, मी फर्स्ट टाईम मीच बनवते. तर सगळ्यात पहिले डाळ भिजत घातली होती, अर्धा तास झालेला तिला. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकलं दोन मुगं मिक्सरमधून वाटून घेतले थोडं थोडं पाणी टाकून आणि त्याच्यानंतर लगेच फोडणी द्यायला घेतलं. कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं जिरे टाकले, लसूण टाकला आणि सोबत कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकून मस्त असं फ्राय करून घेतलं. तसं हे सामान मी आधीच्याच वरणाला केलेलं होतं, त्यातलंच थोडं थोडं ठेवलं आणि मस्त असं फोडणी दिली. त्याच्यानंतर थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त फ्राय करून घेतलं. तसं मी ज्या मिरच्या वापरते ना त्यात जरा सपक आहेत आणि स्वराच्या पप्पाला तिखट खायला आवडतं, त्याच्यामुळे त्याचं थोडंसं लाल तिखट टाकलं आणि मस्त असं <clears throat> मुगाची डाळीची पेस्ट टाकली आणि मस्त असं बेसन बनवून घेतलं. खरंच हे बेसन ना खूप भारी लागतं, एकदा नक्कीच बनवून बघा. त्याच्यानंतर मग एका साईडला बेसन शिजत ठेवलं स्लो गॅस.
एका साईडला बेसन शिजत ठेवलं आणि दुसरीकडे लगेच चपात्या बनवायला घेतल्या. तसं पीठ खूप छान मुरलेलं होतं, त्याच्यामुळे चपात्या पण छान झालेल्या. आणि स्वराजच्या पप्पाला खायचं होते भजी आणि सोबत ठेचा पण खायचा होता. मग काय ठेचा त्यांनी बनवायला घेतला आणि भजी मी बनवायला घेतली. तसं बेसन पीठ नाही आहे, त्याच्यामुळं मुगाची भजी बनवते आहे. आता मुगाची भजी मी कशी बनवते दाखवते. सगळ्यात पहिले ना मुगं घेतले भिजत घातलेले आणि त्याच्यात पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि थोडंसं मीठ टाकून ना डायरेक्ट मिक्सरला वाटलं. त्याच्यानंतर एका पातेल्यात घेतलं आणि याच्यामध्ये थोडासा कांदा आणि खायचा सोडा टाकला आणि मस्त मिक्स करून ना लगेच त्याची भजी बनवायला घेतली आणि खूप छान होता त्याची भजी पण. <clears throat> शिळी खाली तरी छान लागतात आणि गरम गरम खाली तरी पण छान लागतात. दुसरीकडे स्वराजच्या पप्पाचं काम चाललं होतं आणि माझं दुसरीकडे चाललं होतं. मस्त अशा त्यांनी मिरच्या भाजून घेतल्या, ठेचा वगैरे वाटून घेतला. त्याला ठेचा खायला खूप जास्त आवडतो, कारण माझ्या भाज्या सपक असतात, त्याच्यामुळे ते ठेचा बनवतात. त्याच्यानंतर मस्त अशी देवपूजा करून घेतली आणि देवाला नैवेद्य दाखवला. आणि सानू थांबली होती तिथं फोटो काढायसाठी, तिला वाटलं मी फोटो काढते. नंतर स्वराजनी पण पाया पडल्या आणि मग नंतर आम्ही पण जेवायला घेतलं.
मुगाचं पिठलं, मुगाची भजी, ठेचा, भात, चपाती, मुगाचं वरण.
आणि जेवणामध्ये देवापुढचंच नैवेद्य जे होता तेच आम्ही खायला घेतलं. आम्ही तिघा मायलेकरांनी मस्त असं बसून खाल्लं.
तर असा आहे आजचा मेनू ब्लॉग.
आणि आजचा मिनी सॉरी मिनी नाही, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.